सुनबाई, मी तालुक्याला जाऊन येतो. हा, तालुक्याला जाऊन येतो, तो स्वयंपाक करून ठेव. हा, ते बँकेमध्ये, अगं त्या बँकेमध्ये जायचं मला, ते बचत गटाच्या बायका सगळ्या. हा हा, येतो तर स्वयंपाक करून ठेव. ते मेथीची भाजी आणि भाकर करून ठेव बरं की. हा, येतो मी जाऊन. हा, अगं त्या तालुक्याला जाऊन जरा उशीर होती यायला, गाडी भेटते भेटणार. आणि त्या बचत गटाच्या बायका लय आहेत माझ्यासोबत बरं की. हा, भाकर बिकर करून ठेव. हा, मी चपात्या बिपात्या काय खायला सांगा तुला आताच बरं की. हा, माझी चपाती बिपाती काय जाय ना, भाकर करून ठेव माझ्यासाठी बरं की. येतो मग सुनबाई बरं की. हा हा, मला मेथीचीच कर. हा, ते खाणार नाही, ते शेवग्या बिग्याची भाजी खाणार. हा, ते मग सुनबाई. हा हा, उशीर होतोय ग. मला बायका बोलून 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 माझं डोसकं बधीर करून टाकल्यात, बधीर. हा हा, आजच्या किती लहान लहान लेकरायला हा कडेवर घे, कोण खांद्यावर घे, कोण हातात घे, कोण असं वडीत ने, दुकानात घेऊन चल्या. हा, काय बाई, माझ्या सुनाला काय लेकरू बिकरू होत नसेल? हा, तिला वाटत नसेल का माझी सासू दोन दोन हातात दोन लेकरं घेऊन दुकानात जावं वडीत, असं वाटत नसेल का बरं? हा, मरू दे आता, तिचं बघतेच आता मी. हा, आता जाऊन आलो लेकर तर आता जाऊन आलो जरा ते तालुक्याला. आता येऊन मी एक तास झाले. आता दार काढलो, कडी लावलो, घरात आलो, पण बाहेरचा माणूस कोण घरात आलाय का, कोण कडी वाजलाय, कोण कडी लावले ते काय आता पता नाही. बेडरूम मध्ये गेली र माय, झालं तिथं कामच संपलं आता. हा, दिवसभर कोणी आलं काय गेलं काय, काय घेऊन देत नसतंय. अरे सुनबाई, अरे अरे अरे, हिला वाटत नाही असं हा की एखादा लेकरू द्यावा, पोरग तरी आजीला द्यावा, हा हा मांडीवर खांद्यावर खेळत बिळत राहील तिथं तिचं, असं वाटत नाही तिला. हा हा, सासूला सुख दिले म्हणजे आता तिचं काय होईना आता. हा, नाही नाही नाही, हिला काहीच होत नाही का माय. आता हिला एवढं मी बोंबू लागलो, हिला काय फरक पडते का? तिला आवाज जाईना, तिला आवाज असा मोठ्या लावतो. अरे सुनबाई, सुनबाई, गेलीस की आहेस?
काय हो सासूबाई?
पाणी बी आणून जरासं.
हा, आले आले.
एवढ्या लांबून तालुक्याला जाऊन आला बचत गटाच्या मीटिंगला. हा, आपण जाऊन टर झोपली असं.
आले आले आले.
पाणी घेऊन ये, घसा बसला इथं घसून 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 बोंबलून बोंबलून.
काय झालंय?
आण पाणी.
हा, धरा का पाणी धरा.
किती झोपलीस ना गावचं सगळ्या गावामध्ये आहेत की घरामध्ये?
अहो होते, अहो मी कपडेच घड्या करत होते का. हा, बेडरूम मध्ये कपडे घड्या करत होते. पण सासूबाई काय झालं एवढं भडकल्या?
किती जरी बोंबललो हिला काहीच फरक पडत नाही का माय, काहीच फरक पडत नाही.
जाताना तर किती चांगलं गेल्या.
अरे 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 अरे, तू कर वटवट मी हाव रामधट. असली बाई आहे ही, हिच्यात काहीच फरक पडणार का माय. देवा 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 देवा.
हा.
सुन बाई, इकडे तू. मी बोलायला म्हणजे काय काही येडी दिसला तुला?
हा, आले आले.
हा, काही येडं कुत्रं चावले मला.
हा, बोला की. काय झालंय एवढं का भडकल्या आत्या? जाताना तर चांगलं गेल्या सासूबाई तुम्ही.
जाताना चांगले गेले म्हणताय नाही, नाही जाताना चांगले गेले म्हणताय, तुझं म्हणणं का हो? तू इथं बस, तुला मला एक बोलायचं आहे. हा, तुला काय वाटतंय? हा, तुझ्या लग्नाला 10 वर्ष झाले.
काय झालं की बाया?
हा, तुला काय नातवंड बितवंड काय देवाव सासूला? हा, मांडीवर हातावर असं खेळण बिळण, हा असं काय वाटते की नाही तुला? हा, सासूला काहीतरी नातू, हा नातू नात नातू काय देवावं असं वाटलं की नाही तुला? मला एकच सांग. हा हा, मग आता किती वर्ष झाले तुझ्या लग्नात? 10 वर्ष झाले का? 10 वर्ष. हा, लोकांच्या बाया बघ, हा ती खाल्ल्या खाल्ल्या गलीतली ती, हा गंगी, गंगीला चार चार नातू झाले, चार चार. हा, मांडीवर खांद्यावर पाठीवर वडी फिरणारी रोडनं. हा, मला वाटते की नाही मला एकतरी नात तर राहावा, नातू तर राहावा, वाटते की नाही मला? हा, 10 वर्ष लग्न झालं तुला, 10 वर्ष. 2 वर्षात बघ, 2 वर्षात दोन दोन जुळे झाले तर चार झाले. हा हा, ती खालची नाही काय?
ए क्या क्या वर्षात दोन दोन?
हा, अगं ती खालची नाही काय? हा, शेषाबाई म्हणायची ती.
हा
हा हा, ती खालच्या, हा खालच्या गल्लीतली शेषाबाई.
ही ग बाई,
अगं तिच्या लोकाला तर 2 वर्षातच बघ दोन दोन लेकरं झाल्या.
दोन दोन लेकरं माय गे, कसं सांभाळतात की माय.
अगं जुळे झाल्या जुळे. हा, एक बार जुळे दोन झाल्यात, एक बार जुळे दोन झाल्यात. बघ एका रट्टीमध्ये चार चार लेकरं झाल्यात. हा, किती चार चार नातू झाल्यात तिला. तिला या हातात दोन, ह्या हातात दोन, अशी वडीत घेऊन जाते दुकानला. हा, मला वाटते की नाही माय माझे बी नातू नातू, हा नात नातू दुकानला घेऊन जावं, असं खेळत राहावं, हा त्यांच्यासाठी काहीतरी करावं असं वाटते की नाही? नाही ना, आता तू सांगूनच टाक, तू मला काय नात नातू देतोस का नाही? हा,
अहो पण सासूबाई देते की, आम्ही काय देना म्हणले का तुम्हाला, पण आम्हाला थोडस वेळ पाहिजे त्याच्यामुळं.
किती दिवस झाले मग, किती दिवस झालं लग्न तुझ्या? 10 वर्ष झालं. वांजटी कुठली.
अहो पण मी काय करू, तुमचा लेकच तयार नाही तर.
हा, अजून मला सांगायला अजून नाक फुगू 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 फुगू.
अहो बरोबर आहे सासूबाई तुमचं, पण मी तर काय करू. हो पण सासूबाई कोण्या जगात जगताय तुम्ही?
हा, तसलं सांगू नको मला. हा, तुझं नवीन फॅशन सांगू नको मला. आमच्या काळामध्ये हा लग्न झाल्या वर्षीच लेकरं झाली लहानाचं मांजर करत गेल्या.
अहो पण होईन ना आज ना उद्या, एवढं काय.
आता तुमच्या आता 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 बाया, हा माझी बॉडी खराब होते.
अहो सासूबाई तुमचा काळ वेगळा होता तुमचं.
आजकालच्या बाया म्हणजे हा बॉडी बिघडते, बॉडी फुल होते, हा स्किन खराब होते.
अहो मग बरोबर आहे की मग
हा, तुमचं माहित आहे ती नखरी, मला काय माहित नाही.
एज मध्येच केलं पाहिजे ना हो सासूबाई, असं काय म्हणताय?
नाही नाही, आता मी काय करतो बघ, माझ्या पप्प्याला मी दुसरीच बायको करतो. तुझ्या संग वांजटी संग जर त्यांना राहायला आयुष्य असंच जाईल त्याचं, असंच जाईल. पण मला काय नातू नात काय खेळवायला मिळत नाही का मला. नाही नाही नाही, मी आता माझ्या पप्प्याला दुसरीच बायको करतो.
काय बायको बायको म्हणताय सासूबाई तुम्ही लहान लेकरावणी किती दिवस म्हणताय?
किती दिवस मग, किती दिवस वाट बघू, किती दिवस?
नी होईन ना आज ना उद्या, काय आमच्या हातात आहे काय? किती दिवस किती दिवस म्हणून धमकीच घालायला उगं.
सुनबाई, तुझी शाळा तुझ्यापाशीच ठेव. हा, मला नको ज्ञान शिकू तसलं. चार पुस्तकी काय शिकल्या, आता ज्ञान शिकवायला लागल्या. हा, आमचा आजकालच्या बायाचं तुम्हाला गोड वाटता झालंय बोललेले काय सांगलेले. हा,
अहो पण सासूबाई चिडचिड करू नका, तुम्हाला शुगर आहे, त्या गोळ्या बिळ्या घ्यायच्या, जेवण करा.
जेवणा मला नाही का म्या जेवणा मला उपास आहे.
अहो उगं चिडचिड कर नका, कशाला चिडचिड करताय एवढं?
केल्या चिडून कोणाला सांगायस? हा, सांगून गेलो होतो मेथीची भाजी भाकर करतो, मला काय सांगायस? हाय ना म्या हाय तूच. मला आज संध्याकाळपर्यंत काही फैसला सांगून टाक. माझ्या पप्याला उद्या सकाळी म्हणता सकाळी बायको आणतो.
हा लेकरू नाही दिलं मग लगेच सकाळी बायको आणताय, लगेच सकाळी बसली कोणती बाई बसली तुम्हाला लगेच तुमच्या लोकांसाठी?
हा, काय वाटलं तुला? वांजटी कुठली, 10 वर्ष झाले तर अजून लेकराचं तोंड दाखवणं झाली. हा, माझे काय डोळे पांढरे झाले दाखवतीस काय?
हा लगेच सून आणताय.
हा, नाही नाही, आज मी पप्प्याला बोलतो, आज तुला बी बोलतो. काय व्हायचं ते होऊन जाऊ दे आज फैसला. हा, मला नातवंड पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा होऊन जाऊ द्या, काय व्हायचं होऊन जाऊ द्या एकदाच.
हा, तुला काय वाटलं तुझं काय चाललंय नक्की मला सांग.
ऐकून ऐकून मला बी लय कंटाळा आलाय.
नाही नाही, मी काय करतो माहिती आहे का तुला? तुला तपासायला नेतो चल.
मला का नेताय, मला का नेताय? पण तुमच्या लोकाला बी घेऊन चला ना.
हा, तुला चेकअपला नेतो चल, दवाखान्यात नेतो चल.
दोष काय एकटीच राहीना.
हा, तुला काय वाटलं?
हा दोष दोघांमध्ये पण असतो, दोघाला पण हा दोघाला बी करा.
का त्याला कशाला नेतो? त्याला नाही ना, त्याच्यात काही दोष नाही, तुझ्यातच दोष असेल. हा, त्याच्यात काही दोष नाही. हा, मी लहानाचं मोठं केला त्याला.
हा सायन्स वाचलं नाही वाटते तुम्ही. हा सायन्स मध्ये बघा परत.
हा, मला माहिती आहे तुझ्यातच काय दोष असेल, म्हणूनच होईना झाले मला वारस माझ्या घराला. हा, एवढी प्रॉपर्टी, एवढी शेती कोणाला द्यायची ग, कोणाला द्यायची?
जुनं सांगू नको नवं सांगू नको म्हणता काय?
हा, काय नाही, मी आज फैसलाच करून टाकतो. हा, एवढी प्रॉपर्टी कोणाला द्यायची नाही ना. आज तुला मी ह्या 2 दिवसामध्ये चल तुला चेकअपला म्हणून माझ्या तुला चेकअपला नेतो.
हा होय होय येते, चला की तुमच्या लोकाला बी घ्या आणि मी बी येतो.
माझ्या पप्प्यामध्ये काही नाही गुण, माझ्या पप्प्याचं सगळं चांगलं आहे, तुझंच काहीतरी असेल फार.
हा मी काय, हा लोकांमध्ये कसं काय दोष नाही?
हा, कसलं बांधण्यात काय माहित माझ्या लेकराच्या गळ्यामध्ये हे दूध ग.
वारस तर पाहिजे, लोकात दोष नाही म्हण. कुठली शाळा शिकली? उठले की सुटले की मी दुसरी सून आणतो, उठले की सुटले मी दुसरी सून आणतो.
हे बघ, तुला जर एवढा राग येत असेल की नाही, तर तुला जर खरंच पाहिजे असेल तर सकाळी चल माझ्या संग दवाखान्यात, तुला चेकअप करून आणतो म्या. हा, मला नातवंड पाहिजे म्हणजे पाहिजे.
हम्म होय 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 होय.
काय वाटलंय ना तर मी उद्या माझ्या त्याला बायको आणतो, उद्या सकाळी आणतो.
हा अहो सासूबाई असं म्हणू नका हो, माझ्यात काय दोष नाही हो सासूबाई, असं म्हणू नका हो.
हा, काय वाटलंय तुला? हा हा, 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 हा. लढून लढून घुमू नको मला. हा, मी घुमणार.
असं म्हणू नका सासुबाई.
नाही पण नक्की. कुठं चले आणतानी तुला काय सांगून जाऊ काय?
अहो अहो, माझ्यात काय दोष नाही हो सासूबाई.
हा लाडाची हा, नको मागे लागू. खाऊन घे तुझं जाऊन स्वयंपाक केली वाटते काय नाही. उपास आहे माझा.
सासूबाई असं म्हणू नका, जेवण जा, जेवण जा. हॅलो, अहो ऐका की, अहो मला आई लय भांडल्यात. अहो सकाळपासून नुसतं मला भांडल्यात, काय पण बोलाल्यात, वांजटी बिनजटी म्हणाल्यात. अहो अहो ते काय झालं, सकाळी बचत गटामध्ये हा मीटिंगला गेले होते.
असं आहे काय?
सकाळी काय काय बायांचं झालं काय माहिती, तेव्हापासून मला लय.
हा हा. अरे पण बापू, हा करू असे विचार करा. पहिलं तर नव्हतं माय असं. लग्न झालं की वर्षामध्ये तुला कसं काय लेकरू होईना झालंय, का होईना झालंय म्हणून सासू चुलीतल्या पलतीनं पलतीनं मारत गेली. आजकालची काय पिढी होऊन गेली बाई. आता नो काय माझी सुनबाई किती काय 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 सांगायली नवऱ्याला. हा आम्हाला असं होतं काय सांगायचं नव्हतं माय. नवऱ्याला असं कटमीट बघायचं नव्हतं की बोलायचं नव्हतं. आता जर नवऱ्याला बोलतोय सासू आमचे डोळे फाडून बघायचे आम्हाला. आमच्या पिढीत नव्हतं माय असं. तेव्हा असं होतं तर बाय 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 बाय. नवऱ्याजवळ जर असं बसलं तर आम्हाला नव्हतं बाई. आता बाया बाई बोट्टावर नाचायला लागल्या, बोट्टावर नवऱ्याला. काय तुम्ही आली बाई, जाऊ दे बाई. माझी सुनबाई पण त्यांचं ते विचार करल्यात बाई, त्यांच्या संसाराचा ते विचार करल्यात. जाऊ दे माय, नको म्हणायचं, आज नाही उद्या होईल. हा ते चांगलं आहे तर सगळं चांगलं आहे. हा त्यांचा संसार एकात एक नाही, बापाला एक नाही म्हणल्यासारखं होऊन गेले बाई. मी कशाला उगाच ताप देऊ माहिती त्यांना? नको बाई. माझी सुनबाई रडलाली, जाऊ दे बाई, काय बोलणार माय ना. जाऊ दे बाई, ह्या बायकायचं ऐकून येडं व्हायचं माय, येडं व्हायचं बाई. ह्या बायकाचं ऐकून जाऊन बचत गटाच्या एक बाई एक म्हणली, एक बाई एक म्हणली, मी भोगून जाऊन बाई मला भोग पडतेच माझ्या सुनाला. काही काय भांडलं बाई म्या. होय बाई, खरंच माझ्या सुनाला लय बोललो का माय म्या. जाऊ दे बाई, सॉरी बोलतो माय. जाऊ दे बाई, लय बोललो बाई माझ्या सुनाला. किती गुणाची आहे माय माझी सुन. हा मग किती गुणाची आहे बाई.
हे बघ ज्योती, ऐक. अगं माझ्या आईचा स्वभावच आहे तसा. आपल्याला ऐकून घे तू आधी. अगं तू रडू नको, माझं ऐकून घे तू. एक काम कर, काय कर. अगं बरोबर आहे तुझं, पण पण माझ्या आईला पण समजून घे ना तू. आपल्या लग्नाला 10 वर्ष झाले ना, मग आता ती बोलणारच ना ग. अगं ती तिच्या जागेवर बरोबर आहे, आपणच जरा कुठंतरी कमी पडतोय, त्यामुळे आई बोलतेय माझी. तू जरा शांत राहा, रडू बिडू नको. मी येतोय, 4 दिवस झाले की मी सुट्टी घेऊन येतोय कामावर. अगं बरोबर आहे, सगळी कंडिशन आपल्याला माहित आहे, पण ते आईला काय माहितीये? अगं पण ज्योती, तुला माहित आहे का, आपल्या अडचणी आपल्याला माहित आहेत. अगं तिला तिला कुठल्याही गोष्टी सहन होत नाहीत म्हणून आपण सांगत नाही ना. मग जाऊ दे ना, अति होत आहे म्हणल्यावर ते सांगावंच लागणार आहे. मी आल्यावर सांगतो, तू टेन्शन घेऊ नको, शांत राहा आणि रडू नको. कळलं का तुला? हा बरं ठीक आहे, असू दे असू दे. अगं तिचा स्वभावच तसा आहे बरं का, काय म्हणू नको. हा व्यवस्थित राहतो तुझं आणि मी येतो, 4 दिवस झाले की मी येतो. आईला पण थोडं समजून घे कारण.
अगं सुनबाई, सॉरी ग माय, सॉरी हा. अगं त्या बचत गट, हा ग, नाही नाही बाई, लईच बोललोय ग जरासं. हा, चुकलोय बरं का माझं, चुकलोय हा. तुमच्या काय अडचणी होत्या ते मला कळले नाहीत ग बाई. त्या लोकांचं काय बी ऐकून उगा येड्यासारखी करत होते बघ. हा, बरं बरं बरं. हा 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 ग, आता दुसरे लोक हा नाती नातू घेऊन फिरलाल्यात. हा, होय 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 होय. हा, होय माय, होय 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 होय. नाही बाई, म्या म्हणना आता म्हणना बघ. हा, नाही ग माय, म्हणना ग माय आता म्या. हा, नाही बाई, तुमच्या जागावर तुम्ही हाव. आजकालचे आता दिवस बी बरोबर नाहीत माय. बरं झालं बाई, जाऊ दे. हा, होय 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 माय, होय होय, जाऊ दे जाऊ दे.
प्रत्येक गोष्टीमध्ये सासरच्यांना, माहेरच्यांना, सासू-सासऱ्यांना, नवऱ्यांना, माहेरच्यांना, सगळ्यांना का मुलींना समजून घ्यावं लागतं?